आता बातमी मुंबईच्या महापौर पदासंदर्भातली. मुंबई महापालिका निवडणुका येत्या काही महिन्यांमध्ये येऊ घातल्यात आणि आता चर्चा सुरू झाली ती मुंबईच्या महापौर पदावरनं आणि त्याच्याबद्दलच मुंबई भाजप अध्यक्ष amit satam यांनी एक वक्तव्य केलं होतं, ज्याच्यामुळे आता आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या बघायला मिळतात. मुंबईतली सत्ता ठाकरेंकडे गेली तर खान महापौर होईल अशी टीका amit satam यांनी केलेली. त्यानंतर ठाकरेंची shiv sena आणि काँग्रेसने त्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं. तर congress नेते nana patole यांनी अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांच्या नियुक्तीवरनं भाजपवर हल्ला चढवलाय. त्यामुळे आता महापौर पदावरून रंगलेल्या राजकारणाला धार्मिक रंग चढवला जातोय अशी स्थिती पाहायला मिळते.
त्यांच्या हातात उद्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल? वर्सोव्यात बघितलं आपण काय झालं. वर्सोवा पॅटर्न, एक नवीन वर्सोवा पॅटर्न ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये लागू इच्छित करतायत. मालवणी पॅटर्न तर आपल्याला माहितीच आहे. आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. कदाचित कदाचित कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
मुंबईवरती आतापर्यंत बाळासाहेबांच्या काळामध्ये मुंबईचे महापौर मराठी राहिलेले आहेत, पण त्याच्यासोबत RR Singh सारखा सुद्धा माणूस महापौर राहिलेला आहे, मुरली देवरा साहेबांसारखे महापौर राहिलेले आहेत. हा भाग वेगळा आहे. परंतु जर तुम्ही अशा प्रकारच्या भावना घेऊन जर जाणार असाल तर त्या लोकांच्या भावनांशी तुम्ही खेळतात आणि त्याचा परिणाम निवडणुकीत तुम्हाला.
मुंबईचे अध्यक्ष त्यांचे असंही बोलले की शिवसेनेला इथे महापौरपदी एखादा खान बसवायचा आहे, बरोबर आहे, खान बसवायचा आहे. अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं? आरिफ मोहम्मद खान यांना बिहारचं राज्यपाल कोणी केलं? मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये मुस्लिम समाज देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, सामाजिक चळवळीमध्ये होता. त्यांनी जरा हमीद दलवाईंविषयी अभ्यास करावा. नरेंद्र मोदी यांनी चिटकवलेले maharashtra त मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांना इतिहासच माहीत नाही. शिव आणि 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 जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर devendra fadnavis आणि त्यांच्या लोकांनी hasan mushrif यांना मंत्रिमंडळातून दूर करावं.